नमस्कार, Tech Patil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचे स्वागत आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांसाठीची एक बातमी आहे. जळगाव, कोरोना संसर्ग झाल्याने अंगणवाडी मदतनीस मंगला पाटील यांचा मृत्यू झाला. प्रकल्प कार्यालयात कर्मचाऱ्याच्या ह- हलगर्जीपणामुळे त्यांच्या कुटुंबियांना विम्याची रक्कम मिळाली नाही. या प्रकरणात दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणीकरता गुरुवारी सहा जून रोजी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे जिल्हा परिषदेसमोर उपोषण करण्यात येणार असल्याने प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविले आहे. संघटनेने प्रसिद्धीपत्रकात म्हणले आहे की कोरोना काळात आपल्या जीवाची पर्वा न करता अंगणवाडी कर्मचारी यांनी काम करत होत्या. याची दखल घेत शासनाने या अंगणवाडी सेविका व मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविकांना पन्नास लाख रुपयाचे विमा कवच लागू केले होते. कोरोना काळात काम करत असताना पाचोरा प्रकल्पातील वरखेडी येथे मदतनीस म्हणून कार्यरत असलेल्या मंगला गणपत पाटील यांचा कोरोना संसर्ग होऊन मृत्यू झाला. त्यांचा विमा प्रस्ताव वरिष्ठ पातळीवर सादर केला असता त्यात काही त्रुटी निघाल्या. या त्रुटींची पूर्तता करण्यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बालविकास विभागाने सोळा जून दोन हजार तेवीस रोजी प्रकल्प कार्यालयाला पत्र दिले आहे. परंतु प्रकल्प कार्यालयातील कर्मचारी दिनेश पाटील आणि प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी जिजा राठोड यांच्या कामचुकार व हलगर्जीपणामुळे सदरच्या त्रुटींची वर्षभरात ही पूर्तता झालेली नाही. परिणामी मंगला पाटील यांच्या वारसांना आजपर्यंत विमा रक्कम मिळाली नाही. पाचोरा प्रकल्पात नव्याने कामावर रुजू झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्याची माहिती आजपर्यंत पी एफ एम एसमध्ये अद्ययावत न केल्यामुळे सदर मदतनीस सुमारे वर्षभर मानधनापासून वंचित असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडी विषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडी विषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.